ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
लाडकी बहीण नुसती नावाला नको, त्यांना संरक्षण द्या, आमदार अरुण लाड यांची मागणी.
काय चाललंय? माझी लाडकी बहीण अमकं तमकं निश्चित एक पलूस त्या गावात बोललो नाही. महिला मध्ये अत्याचार फलक नाही. स्वतःच कौतुक, शासनाचं कौतुक, स्वतःच कौतुक हेच चाललेलं आहे आणि हे सगळं बिघडलेलं आहे. शासन आज आपल्यासाठी नाही. दिल्लीत बघितलं, गल्लीत बघितलं, हेच चाललेलं आहे. लाडकी बहीण म्हणताय आणि आमच्या मुलीची आता इतका मोठा अत्याचार झालाय, बदलापूर झाला, मध्ये चाललेला आहे, अनेक ठिकाण झाला. त्यासाठी तुमचं काय इतकं होऊन सुद्धा शासन म्हणजे दबाव टाकू शकत नाही. ज्यांनी हे घडवलं त्यांना भिवू शकत नाही, भीती दाखवू शकत नाही. का शासनाचा बोज बोज राहिलेला नाही. शासन कसंही वागतंय आणि त्याला घ्यायचं काही काम नाही असं त्यांना वाटतंय. आणि ह्यांनी सांभाळलं शासनानं, शासनाच्या नेत्यानं सांभाळलेली ही गँग आहे आणि ही अत्याचार करते. शाळेत मुली जायच्या नाही. माझ्या पुढे तीन मुली बसलेत, मला मी बघतोय ते खेळतायत, खड्यात खेळतायत. म्हणजे यांचं वय काय? खेळणं, पळणं, रडणं, हसणं हे वय. आणि ह्या मुलीच्या आता त्या अत्याचाराला तोंड द्यायची वेळ आलेली आहे. कोणाची चुकी आहे? कोणाची चुकी आहे? शासनाची चुकी आहे, पोलीस खात्याची चुकी आहे आणि आपली सुद्धा सगळ्यांची चुकी आहे असं म्हणूया आपण. आपण सुद्धा पाहिजे तेवढी काळजी घेत नाही. तुम्ही बघा, तुम्हाला याचं जर घडतंय दिसतंय तर तुम्ही आधी उठा, तुम्ही आधी हात घ्या, हातात दगड घ्या, हातात काठी घ्या, लाठी घ्या आणि तुम्ही आधी सिद्ध व्हा. ते त्याचा निपात तिथल्या तिथे केला पाहिजे. महिला भगिनी माझी विनंती आहे, त्याला कोणाला भिवू नका. तुम्ही हातात चपला घ्या, चार पाच मुलीने हातात काठी घेऊन चपला घेऊन त्याच्या अंगावर जायचं आणि त्याला बडवायचं. आणि म्हणजे तुम्हाला काय वाटलं तर आम्हाला फोन लावा, तिथं आहे तिथं पाच पन्नास जणांना तुम्हाला फोन देतो. पाच मिनिटात ही सगळी टीम तुमच्याकडे येईल आणि तुमचा जे चाललंय थांबवेल आणि तुमचं तुम्हाला येईल. अशा पद्धतीने.
बदलापूर, कलकत्तासह महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींच्यावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सांगलीच्या पलूसमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून हे आंदोलन करत राज्यातल्या महिला व मुलींवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ रास्ता रोको करण्यात आला.
शहरातला विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर संतप्त महिलांनी रस्त्यावर तब्बल दोन तास ठिय्या मारत रास्ता रोको केला. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याऐवजी लाडक्या बहिणीसाठी सुरक्षा योजना आणावी, तसेच महिला व मुलींवरील अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद लाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात आमदार अरुण लाड यांच्यासह पलूस शहरातील महिला व मुली मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.